कॅशलेस व्यवहारांना अधिकाधिक चालना देण्यासाठी खासगी बँकांनी बँक व्यवहारांवरती अतिरिक्त शुल्क वसूल करण्याचा निर्णय घेतलाय. यानुसार 4 पेक्षा जास्त वेळा होणाऱ्या बँक व्यवहारांवरती प्रत्येकी 150 रुपयांचं अतिरिक्त शुल्क आकारलं जाणार आहे. यात पैसे काढणं आणि पैसे बँकेत भरणं अशा दोन्ही प्रकारच्या व्यवहारांचा समावेश आहे. HDFC, ICICI आणि ॲक्सिस या खासगी बँकांमध्ये हे नवीन नियम लागू होणार आहेत. केरळमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजप कार्यकर्त्यांवरती हल्ले होत आहेत. त्याच्या निषेधार्थ देशभरात मोठे मोर्चे काढण्यात येत आहेत. पुण्यात डॉक्टर आंबेडकरांच्या पुतळ्यांपासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काल मोर्चा काढण्यात आला. यात पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट, खासदार अनिल शिरोळे यांच्यासह अनेक आमदारही सहभागी झाले. तर दुसरीकडे नाशिकमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राष्ट्रीय स्वयंसेवक संघासह हिंदू संघटनांनी धरणं आंदोलन केलं. तर नागपुरात देखील मोर्चा काढण्यात आला. यावेळी स्वयंसेवकांनी मोबाईलच्या बॅटरीचा प्रकाश टाकून केरळमधील हल्ल्याचा निषेध केला. 2017 हे वर्ष सर्वाधिक उष्ण असल्याची कुणकुण लागल्यानं यंदा त्याचा परिणाम मान्सूनवरती होण्याची शक्यता आहे. त्यामुळे यंदा आबादानी झालेल्या भारतावरती दुष्काळाची छाया पुन्हा एकदा पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. अल निनोचा प्रभाव वाढण्याचे संकेत मिळालेत, त्याचा परिणाम थेट भारतातल्या मान्सूनवरती होणार आहे. असं असलं तरी आताच आलेला परिणामांवरून कोणताही निष्कर्ष न काढता मार्च महिन्यातल्या अंदाजानंतर चित्र आणखी स्पष्ट होणार आहे. दरम्यान अल निनोचा प्रभाव वाढण्याचे संकेत मिळाल्यानंतर ऑस्ट्रेलियन हवामान खात्यानं अल निनोच्या प्रभावासाठी तयारी सुरू केली आहे. ऑस्ट्रेलियन हवामान संस्थेनं अल निनोचा अंदाज वर्तवला असला तरी भारतीय हवामान विभागानं कोणतीही अशी शक्यता वर्तवलेली नाहीये. अल निनो आणि पावसाबद्दल आता बोलणं घाईचं ठरेल असं IMD कडून स्पष्ट करण्यात आलंय. कारगिल युद्धातील शहीद जवानाची मुलगी गुरमेहर कौर प्रकरणी आता बॉलिवूडकरांनी देखील उडी घेतलेली आहे. या प्रकरणी जावेद अख्तर आणि अनुपम खेर यांनी ट्विटरच्या माध्यमातून आपली मतं मांडली आहेत. असहिष्णू गँग परत आली आहे, चेहरे तेच आहेत, फक्त घोषणा बदलल्या आहेत असं अनुपम खेर यांनी ट्विटरवरून म्हटलंय. तर जावेद अख्तर यांनी गुरमेहर वरती टीका करणाऱ्या पैलवान बबिता फोगाट आणि योगेश्वर दत्त यांचं नाव न घेता त्यांच्यावरती निशाणा साधलाय.